हाय, हॅलो, नमस्कार. मी कपिल देशपांडे, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आपल्या आजच्या खास कार्यक्रमात. आज आपल्यासोबत असे गेस्ट आहेत ज्यांची गेल्या दोन आठवड्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. पंचवीस शो एका रविवारी त्यांचे हाऊसफुल झाले होते आणि खरं तरी मोठी गोष्ट आहे marathi सिनेमासाठी, कारण दीड वर्षानंतर इंडस्ट्री पुन्हा एकदा सुरू झाली आहे आणि त्यात marathi चित्रपट जी हिंदीच्या तुलनेत कितपत यशस्वी होतील अशी शंका उपस्थित केली जात होती. थिएटर्स मिळतील का, प्रेक्षक येतील का, पण marathi प्रेक्षक सुजाण आहेत आणि त्यांनी हा समज खोटा ठरवला आहे. आणि जे काही marathi पिक्चर आले, सुरुवात झाली म्हणजे झिम्मा असेल, पांडू असेल आणि त्याच्यानंतर आलेला डार्लिंग, तिघ चित्रपटांना प्रेक्षकांनी भरपूर प्रेम दिलंय, भरभरून प्रेम दिलंय आणि त्याच यश सेलिब्रेट करण्यासाठी आज आपल्यासोबत आहे डार्लिंगची संपूर्ण टीम, कारण सगळीकडे सध्या डार्लिंगमय वातावरण आहे. समीर, पहिला प्रश्न तुम्हालाच आहे. जेव्हा फिल्मची अनाउन्समेंट झाली होती, म्हणजे पोस्टर जेव्हा तुम्ही रिव्हील केलं होतं चित्रपटाचं,
हम्म.
तेव्हाच काहीतरी इंटरेस्टिंग असेल असं वाटत होतं, कारण त्याचं बॅकग्राऊंडला म्युझिक होतं, डार्लिंग त्याचं टायटल सॉन्ग आहे, ते भन्नाट होतं. म्हणजे ते गाणं ऐकताना एक वेगळंच असं पाय थिरथिरायला लागतात. तर काही कारणास्तव गॅप पडला, पिक्चर पुढे ढकलला गेला, नंतर परत तुम्ही अनाउन्समेंट केली पण तेव्हा पुन्हा एकदा प्रदर्शन पुढे ढकललं गेलं. असं करत चारदा हे झाल्यानंतर शेवटी फायनली फिल्म रिलीज झाली आणि प्रेक्षकांचा जो काय प्रतिसाद मिळतोय, म्हणजे हिंदी चित्रपटांची भाऊगर्दी मोठ्या प्रमाणात होती, त्या भाऊगर्दीत आपल्या marathi चित्रपटाने वेगळा ठसा स्वतःचा उमटवला आणि प्रेक्षकांना थिएटरपर्यंत आणण्यात यशस्वी ठरला. तर या यशाबद्दल काय सांगाल, की केलेल्या कामाचं चीज झालं का जेवढी वाट बघितल्यावर?
मला असं वाट मला असं वाटतं की हे फक्त एक एका डार्लिंगचं यश नाहीये, ते अख्ख्या marathi चित्रपटसृष्टीचं यश आहे.
Yes yes.
आणि जो आशीर्वाद marathi प्रेक्षकांनी सगळ्याच सिनेमांना, म्हणजे पांडू असो, झिम्मा असो, यांना दिला, तर एक इंडस्ट्रीचा एक छोटासा पार्टिसिपंट म्हणून मला त्याचा जास्त आनंद होतो, more than a director of Darling. कारण ही सृष्टी जर पुढे चालावी असं सगळ्यांना वाटत आहे आणि असं वाटतंय, तर त्यासाठी प्रेक्षकांचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे. कारण प्रेक्षक आल्याशिवाय कुठलाही कला मोठी नाही होऊ शकत. तर ह्या सगळ्या पॅन्डेमिक नंतर खूप मोठे मोठे प्रश्न सगळ्यांसमोर उपस्थित झाले होते, कारण या सगळ्या पॅन्डेमिकमध्ये आपण सगळेच ओ टी टी कडे खूप मोठ्या प्रमाणात वळलो होतो. हा मधला काळ सगळ्यांसाठीच खूप कठीण होता आणि सगळ्यांनाच खूप साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. आणि मला नेहमी असं वाटतं की कुठलीही कला जी आहे ती खूप सॉफ्ट टार्गेट असतं प्रत्येक अडचणींमधलं. तसं या पॅन्डेमिकमध्ये सगळ्यात आधी बंद झाले ते चित्रपटगृह, नाट्यगृह, सगळ्यात शेवटी उघडले ते चित्रपटगृह आणि नाट्यगृह, आणि अजूनही पूर्ण क्षमतेने त्यांना चालवता येत नाहीये. आणि बाहेरून दिसणाऱ्या या लखाकीच्या दुनियामध्ये खूप सारे अशी लोक आहेत ज्यांचं खरं तर तळ हातावर पोट आहे आणि रोज काम केलं तर त्यांना म्हणजे खरं तर दिहाडी मजदूर जसे असतात तसे आम्ही आहोत असं मला नेहमी वाटतं. तर ह्या सगळ्या कठीण काळामध्ये चित्रपट चालणं फार महत्वाचं होतं, कारण तोच एक आशेचा किरण होता. आणि जसजसे चित्रपट चालायला लागले तसतसे ते आशेचे किरण खूप सारा प्रकाश आमच्या आयुष्यात घेऊन आले. आणि येणारे प्रत्येक सिनेमा चालावा, मराठीतला प्रत्येक सिनेमा खूप चालावा, एक इंडस्ट्री म्हणून आपण खूप मोठी इंडस्ट्री व्हावं, ही माझी खूप मनापासूनची इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि त्यासाठीचे प्रयत्न पण आहे.
वा वा वा, क्या बात आहे. प्रथमेश, निखिल आणि रितिका, म्हणजे फिल्मच्या प्रमोशनसाठी जेव्हा तुम्ही जात होतात, म्हणजे कॉलेज कॅम्पस असेल किंवा इतर ठिकाणी असेल, तेव्हा मिळणारा रिस्पॉन्स खूप चांगला होता. म्हणजे युथ क्राऊड पूर्णपणे चित्रपटाकडे आकर्षित झाला होता, चित्रपट बघण्याची त्यांना उत्सुकता होती.
हम्म.
तोच रिस्पॉन्स फिल्म रिलीज झाल्यानंतर जेव्हा तुम्ही थिएटर व्हिजिटला गेलात तेव्हा ही तसाच रिस्पॉन्स मिळत होता. तर त्याबद्दल की हे जे यश डार्लिंगला मिळालंय, खरं तर समीर जसं म्हटला की संपूर्ण इंडस्ट्रीचं आपलं यश आहे, तर त्याबद्दल
हो.
हम्म. नाही, ऍक्च्युली प्रेम आम्हाला ऍक्च्युली गाण्यावर खूप होतं. म्हणजे डार्लिंग टू वर तर मग आम्ही कॉलेजमध्ये जेव्हा जायचो तेव्हा सगळेच नाचायचे, म्हणजे तुफान नाचायचे. आणि म्हणजे सिनेमा सुरू असताना पण लाफ्टर तर सुरू असायचे, पण डार्लिंग टू लागल्यावर जे काही लोक सीटवर उठून नाचायचे, पुढे येऊन नाचायचे, म्हणजे गावागावात आम्ही खूप सारे व्हिडिओज असे बघितले जिकडे आमच्याकडे व्हिडिओज पोहोचवले होते की लोक नाचतायत, तरुण पोरं नाचतायत. आणि खूप म्हणजे ऍक्च्युली लोक कमर्शियल सिनेमा तर लोक एन्जॉय करतच होते, पण डार्लिंगचा जो सोल आहे, जे, जे म्हणणं आहे ते लोकांपर्यंत इतक्या स्ट्रॉंगली पोहोचलं. त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय होतं ना की एक तुम्ही धमाल मस्ती करायला म्हणजे सिनेमा बघा, सिनेमागृहात जाता आणि त्याच्यातनं धमाल मस्ती तर मिळतेच तुम्हाला, पण त्याच्यातनं एक सुंदर मेसेज तुम्हाला मिळतो, एक कंटेंट मिळतो जो घेऊन तुम्ही घरी जाता, आई बाबांना सांगता की असा असा सिनेमा आहे, तुमच्या मित्रांना सांगता की असा असा सिनेमा आहे, धमाल पण आहे, काहीतरी मेसेज पण आहे. सो अशी अशी म्हणजे क्राऊड पुलिंग जे असतं ना की आपण आपण कोणाला तरी सांगतो, मग दुसरं कोणाला तरी कोणाला तरी सांगतो, मग तिसरं कोणाला तरी सांगतो. सो त्याच्यामुळे डार्लिंगचं मला वाटतं तीच हवा जी होती ती वाढत गेली.
माउथ पब्लिसिटी.
म्हणजे कॉलेजेसमध्ये आम्ही हा म्हणजे कॉलेजमध्ये आम्ही जसं जायचो तसं पण लोक एन्जॉय करत, म्हणजे बाहेर पण काही लोक उभे असायचे सभागृहाच्या बाहेर, काही सभागृहात असायचे. तर ती जी हवा क्रिएट होत होती ती हवा मला वाटतं थिएटरमधनं पण सुरूच होती. आणि एवढं लोकांनी एन्जॉय केलंय, म्हणजे आम्ही काही शोजना व्हिजिट केलं तर आम्हाला असं वाटतं की कॉलेजची जी एनर्जी होती तीच एनर्जी थिएटरमध्ये पुढे कॅरी ऑन झाली आणि त्याच एनर्जीने सिनेमा लोकांनी उचलला. म्हणजे आमची तर एनर्जी आहेच परफॉर्मन्सची, पण लोकांच्या एनर्जीमुळे अजून अप झाला सिनेमा.
आणि कपिल आणि कपिल, जसं हा म्हणाला की तीच एनर्जी मिळायची. तुला विशेष सांगतो की कॉलेजमध्ये तरी यंग जनरेशनचे, म्हणजे काही अकरावी बारावी किंवा F Y S Y T Y चे मुलं होती किंवा इंजिनिअरिंग स्टुडंट यांची एनर्जी मिळायची. पण आम्ही ज्यावेळेस थिएटर व्हिजिट्सला गेलो त्यावेळेस फॅमिलीज होत्या की जे कल्ला करत होते, ते खूप भारी होतं.
हो.
आणि अं, शेवटी आम्ही बघितलेत की जेवढं फॅमिलीजनी एन्जॉय केलंय पण तेवढेच शेवटच्याला असे असे आवाज यायचे, कारण का सगळ्यांच्या असे डोळ्यातून अश्रू असायचे एंड पॉइंटला काही ठिकाणी.
<laughs>
त्यामुळे ते इतकं भन्नाट होतं ना ते. आणि ते सर्व अं, मला वाटतं सगळं क्रेडिट समीर सरांचं आहे, कारण का तितकंच हसवून पटकन इमोशन पुढच्या क्षणाला आणणं आणि लोकांना खिळवून ठेवणं हे अवघड गोष्ट आहे.
हा.
रितिका?
आम्ही मला एक छोटासा किस्सा सांगायला आवडेल. आम्ही पुण्यातच एका थिएटर व्हिजिटसाठी गेलो होतो दुसऱ्या दिवशी, म्हणजे सॅटर्डेला. तर तेव्हा एक आई एका लहान बाळाला घेऊन आली होती, म्हणजे असं मला वाटतं दीड दोन वर्षांचं होतं ते मूल. तर तिने आम्हाला, म्हणजे सगळे आमच्या बरोबर फोटो काढत होते आणि ती म्हणाली की प्लीज प्लीज ह्याच्याबरोबर पण फोटो काढा, कारण ह्यांनी आयुष्यात पहिले तुमचा पिक्चर बघितलाय, त्याचा पहिला पिक्चर होता तो, आणि मी त्याला डार्लिंग बघायला घेऊन आले. तर मला ते ऐकून खूप खूप भारी वाटतं.
वा वा.
मला वाटतं निखिल तुला आठवत असेल, त्यानंतर मी आणि निखिल मागे थांबलो होतो आणि आम्ही फोटो दिला होता त्याला.
हो हो आठवते आठवते. आणखीन आणखीन एक किस्सा आहे. आम्ही अं, याला अभिरुची सिटी प्राईडला गेलो होतो. मी, समीर सर, रितिका, अं, आम्ही तिघांनी, आमचे प्रोड्युसर होते अजय ठाकूर वगैरे. तर अं, आम्ही गेलो आणि आम्ही ठरवलं की आज बसूयात या शोला आपण जरा सगळे असे वेगवेगळे पसरून बसूयात, मास्क वगैरे घालून तोंड लपवून, आणि आपण बघूयात काय रिस्पॉन्स कसा येतोय काय येतोय.
हो
आणि नाईटचा शो होता दहा वाजताचा.
हो.
तर आम्ही गेलो, मी आणि समीर सर एकत्र बसलो होतो. अं, शलाका म्हणून जे आहे, शलाका, रितिका, अजय सर वगैरे ते एकत्र बसले होते. आणि कमेंटिंग सुरू झालं बरं का, फुल प्रॉपर कमेंट, नाईटचा शो आणि full comment full comment full comment. आणि मी आणि समीर सर, रितिकाला नव्हता आणायला पाहिजे का आपण, असंच झालं आम्हाला, असं झालं आम्हाला.
<laughs>
आणि
<laughs> आणि आणि अं, एक साधारणतः अर्धा तास झाला फिल्मचा. नंतर जे कमेंट करणार होते ना ते फुल इन्व्हॉल्व्ह होऊन सिनेमा बघतायत, फुल इन्व्हॉल्व्ह होऊन,
हो.
शांत बसले.
फुल शांत, आणि जिथे ज्या मोमेंट्स आहेत ना त्या एन्जॉय करतायत. म्हणजे जिथं शिट्टी आली पाहिजे तिकडे शिट्टी मारतच होते, उगाच फालतू कमेंट्स कुठलेही नाही, फुल टाळ्या शिट्ट्या आणि त्या जोशमध्ये होते
हो.
इमोशनल सीन्स ना सगळे शांतपणे इन्व्हॉल्व्ह होऊन बघत होते, त्यामुळे ते बघून खूपच भारी वाटलं.
सगळे शांत. हा, आणि ब्रेक झाला, आम्ही सगळे बाहेर आलो. तर मी आणि समीर सर म्हटलं की आता आपण सिटी प्राईड कोथरूडला जाऊया, तोही हाऊसफुल होता.
तर रितिकाला म्हटलं, रितिका आपण जाऊया तिथे, तू ओके? नाही म्हणे, मी ओके म्हणे. अगं नाही मुलं म्हणे, माझ्या आजूबाजूला सगळ्या मुली आहेत तिकडे मागच्या दोन तीन रोज मध्ये आणि त्या फुल एन्जॉय करतायत म्हणे, मला इथेच बसून बघायचंय.
हम्म.
<laughs> अरे हो, कारण मी म्हणजे फिल्ममध्ये एका पॉइंटला मी तुषारला फोनवरून ब्लॉक करते, तर तेव्हा त्यांना एवढं भारी वाटलं, म्हणजे त्यांच्यासाठी ते एवढं रिलेटेबल होतं की येस बरं झालं ब्लॉक केलं वगैरे वगैरे असं कमेंट्स करत होते.
<laughs> हो, आणि नंतर परत काही कमेंट होत्या ब्लॉक अशा ओरडायच्या पुढच्या नेक्स्ट ब्लॉकच्या वेळेस.
त्यामुळे आणि सगळ्या पोरी होत्या. हो.
असे क्षण खूप रेअर येतात ना, म्हणजे असा रिस्पॉन्स असं, आणि खूप भारी वाटत असेल तुम्हाला सगळ्यांना.
खूप खूप प्रेरित. एक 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 रिस्पॉन्स मला सांगायचा आहे, आवर्जून सांगायचा तो रिस्पॉन्स. सिटी परेड कोथरूडला आम्ही गेलो होतो, नाईटचा शो होता. समहाऊ सिटी परेड कोथरूडचे शोज सुरुवातीला असे पॅक नाही गेले, जे बाहेर Cinepolis day one pack housefull चालला होता. डे वन फर्स्ट शो पासून तो हाऊसफुल गेला. तळेगाव अनेक थिएटर्स, तसं सिटी परेड कोथरूडचं माहित नाही, काही थोडं रन होत नव्हता तिथे. आणि आम्ही गेलो तर बऱ्यापैकी I guess forty forty percent crowd असेल सर, है ना समीर सर?
हो,
Forty sixty percent. तर आम्हाला तिथले एक व्यक्ती भेटले, ते म्हणे काय नाही वर्क होते ना असं आम्हाला म्हणाले. आणि <laughs> त्यांना माहीतच नव्हतं की त्या दिवसात पंचवीस शोज हाऊसफुल झालेत डार्लिंगचे आणि कमीत कमी पंधरा ते वीस शो अगदी एक दोन रांगांमुळे हाऊसफुल होता होता राहिले, which is a big number, like otherwise forty five फिफ्टीचा आकडा असता.
हो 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 हो, क्या बात है. Yes yes yes.
तर आम्ही त्यांना म्हटलं अच्छा हो का, म्हटले म्हटले ठीक आहे चालेल म्हणे, बघा फार काही असा रिस्पॉन्स म्हणजे त्यांना माहित नाही, त्यांना समोर फिल्म नसेल आवडली किंवा what ever reason असेल. आम्ही गेलो आणि मी म्हटलं काय करायचं सर, क्राऊड कमी आहे, एंट्री करायची का नाही, नाईटचा शो होता तोही, साडे दहाचा शो होता. म्हटले नाही नाही आपण जेवढे पब्लिक आहे त्यांना भेटूयात. आणि आम्ही गेलो, एवढा खतरनाक रिस्पॉन्स होता. मी तुला सांगतो चाळीस टक्के क्राऊड असेल पण शंभर टक्के रिस्पॉन्स त्यांचा होता, म्हणजे जसं काय हाऊसफुल शो चालू आहे.
हो,
आणि तिथे म्हणजे अनेक जण होते ते रिपीट होते, रिपीट म्हणजे ऑलमोस्ट रिपीट.
हम्म.
त्यांचा संडे होता, फ्रायडे सॅटर्डे संडे, संडेला ते परत बघायला आले होते. असे असा असा क्राऊड होता सगळा.
क्या बात है.
त्यामुळे म्हटलं यार बस अजून काय पाहिजे रात्रीच्या शोला जर हा रिस्पॉन्स आहे आपल्याला, जिथे इतर आणखीन फिल्म्स आहेत बघण्यासाठी, चंदीगड करे आशिके होता किंवा इतरही फिल्म्स आहेत, तिथे आपल्या फिल्म्सला निवडलं यांनी, आपल्या फिल्मला निवडलंय जिथे फ्रायडे सॅटर्डे संडे तीन दिवस बघतायत आणि असे डिमांड करतायत की आम्हाला सिक्वेल पाहिजे आता, किंवा आम्ही त्याची वाट बघतोय,
हो.
हम्म.
किंवा याचं काय पुढे. आणि सरळ रिस्पॉन्स येतोय की म्हणजे काही माझे सीन आहेत की घोड्याचं काय झालं वगैरे वगैरे, किंवा तुषार कुठ, असं त्याचं एक सगळं.
हम्म.
त्यामुळे हे कमालीचा रिस्पॉन्स होता यार. म्हणजे मी पहिल्यांदा बघितलं होता प्रथमेश ऋतिक आणि
याचं उत्तर तर समीरच देऊ, हा याचं उत्तर समीरच देऊ शकेल. सिक्वेल येणार का ते, डार्लिंग दोन येणार का, समीर त्याचं उत्तर देऊ शकतील.
हा. <laughs>
we are all positive.
विचार चाललाय.
<laughs> विचार चाललाय
हा,
लवकरच लवकरच.
त्यांचा. <laughs>
<clears throat>
लवकरच लवकरच. समीर तुम्हाला प्रश्न आहे, रितिका तुम्हाला आणि समीरला, की डार्लिंगचं जेव्हा पोस्टर आलं, गाणे आलं, टीजर आलं, तेव्हा असं वाटत होतं की हा कम्प्लीट मसाला फिल्म असेल, लव्ह ट्रायंगल असेल आणि जस्ट टाइमपास मूवी असेल असं त्याच्याकडे बघितलं जात होतं. पण जेव्हा फिल्म रिलीज झाली आणि त्याच्यानंतर तुम्ही एक पोस्टर त्या सिनेमाचं रिव्हील केलं होतं की रितिका तिच्या वडिलांच्या पाया पडते आहे, तर तेव्हा बऱ्याच जणांना कळलं की हा चित्रपट नुसता मसाला नाही आहे, तर काहीतरी वेगळं याच्यात दडलंय. आणि त्याच्यानंतर माउथ पब्लिसिटीचं प्रथमेश म्हणाला, निखिल म्हणाला की माउथ पब्लिसिटीमुळे तो रिस्पॉन्स अजून वाढला सेकंड आणि थर्ड डेला. तर मला त्याचबद्दल विचारायचं आहे की डार्लिंग नेमकी कोण? डार्लिंग तुमची पत्नी पण असू शकते, प्रेयसी पण असू शकते, बहीण पण असू शकते, आई पण असू शकते. डार्लिंग म्हणजे नेमकी कोण? रितिका आणि समीर.
Let Ritika respond first.
ती तिची आईच म्हणणार आहे, तिची आई येत असते त्याच्यावर.
मला वाटतं याचं उत्तर दादा तूच दिलंयस. नाही नाही, याचं उत्तर दादा तूच सगळ्यात छान दिलंयस की डार्लिंग म्हणजे कुठली पण आपल्या जवळची व्यक्ती किंवा अशी कुठली तरी गोष्ट जी आपल्यासाठी खूप खूप महत्वाची आहे आणि जिच्यावरती आपण अनकंडिशनली प्रेम करू शकतो. मग ती मैत्रीण पण असू शकते, आपला कुठला पेट पण असू शकतो, बाबा आई कोणीही असू शकतं. किंवा माझ्या साठी आता डार्लिंग ही माझी फिल्मच माझ्यासाठी डार्लिंग आहे सगळ्यात जास्त, कारण त्या फिल्मनी मला खूप खूप सुंदर अनुभव दिले, खूप सुंदर लेसन्स दिले की जे मी माझ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही. त्यामुळे तसं बघायला गेलं तर आता माझ्यासाठी डार्लिंग ही फिल्मच डार्लिंग आहे. आणि मला वाटतं तू जे म्हणालास की डार्लिंगची वेगळी बाजू फिल्म रिलीज झाल्यावर समोर आली, तर म्हणजे मला आता समीर दादा जास्त नीट सांगू शकेल, पण मला वाटतं की सुरुवातीपासून तेच इंटेन्शन होतं की खूप एंटरटेन करत करत काहीतरी डीप आणि काहीतरी सुंदर लोकांपर्यंत पोहोचवावं. कारण आमची जनरेशन, आमच्या वयाची मुलं अशी आहेत की म्हणजे आम्हाला काहीतरी एंटरटेनमेंट लागते, म्हणजे असं मोस्ट ऑफ the लोक अशी आहेत. त्याच्यामुळे त्या लोकांना थिएटर पर्यंत आणणं हा खूप मोठा टास्क आहे मला वाटतं. सो ह्या सिनेमाचं पॅकेजिंग मुद्दामून अशा पद्धतीने केलं होतं की लोकांना त्या गाण्यांमुळे, त्या लव्ह ट्रँगलमुळे आमच्या जनरेशनला असं वाटेल की अरे आपल्याला मस्त टाइमपास करायला मिळणार आहे, त्याच्यामुळे आपण पिक्चर बघायला जाऊया. आणि मग सिनेमागृहात आल्यानंतर हळूहळू जसं फिल्म पुढे प्रोग्रेस होते, एंड पर्यंत जाते, तेव्हा मग आम्ही जे आम्हाला आमचं खरं म्हणणं आहे की ज्याच्यासाठी आम्ही हा सिनेमा बनवलाय ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, हाच मला वाटतं उद्देश होता.
ओके, सगळ्यांना शेवटचा प्रश्न की आता फायनली फिल्मला खूप उत्तम रिस्पॉन्स मिळतोय. I think दोन सी आर क्रॉस झालेली आहे फिल्म. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्पायडरमॅन मागच्या आठवड्यात रिलीज झाला तरी सुद्धा डार्लिंगला विकेंडला चांगला रिस्पॉन्स होतो, खूप मोठी पावती आहे.
हो.
हो.
हम्म.
कपिल, तुला तुला सांगतो मी, स्पायडरमॅन रिलीज झाला, पुष्पा रिलीज झाला, तो समोर शोज थोडे कमी झाले मराठी सिनेमांचे किंवा जे आधी रिलीज झाले होते, कारण का ऑब्व्हियसली त्यांना पण सगळ्यांना तर थिएटर्स द्यायचे आहेत. पुढे एटी थ्री येतोय, जर्सी येतोय, तर
एटी थ्री रांगच आहे पूर्ण. हा दोन महिने पूर्ण हर फ्रायडे मारामार होणार आहे.
खूप खूप रांग आहे. एक्झॅक्टली. तरी सांगतो, अं, जेवढे शोज होते, म्हणजे ऍटलिस्ट मला फक्त पुण्यापुरतं माहितीये, कारण का मी ते चेक करत होतो किंवा माझे मित्र जात होते, सगळे शोज हाऊसफुल होते, इव्हन मंडे ट्युजडे.
क्या बात है, क्या बात.
आणि तेही अशा टायमिंगचे शोज होते की अं, जास्त प्रायोरिटी पुष्पाला दिली होती, स्पायडरमॅनला दिली होती, तरी सुद्धा शो हाऊसफुल होणं. आणि मला वाटतंय अं, मराठी प्रेक्षकांनी हा जो प्रति- प्रतिसाद दिलाय तो फारच कमालीचा आहे.
हो हो.
त्यामुळे
एक वेगळा उत्साह संचारला इंडस्ट्रीत, कारण बॅक टू बॅक तीन चित्रपटांना उत्तम रिस्पॉन्स मिळाला आहे.
Exactly exactly
house full show होत आहेत, प्रेक्षक जात आहेत सिनेमा पाहायला. त्यामुळे पुढच्या वर्षी नवीन वर्षात जे काही चित्रपट येणार आहेत त्यांच्यासाठी सगळं नवीन बळ देणारं ठरणार आहे. म्हणजे एक ती भीती
नक्कीच नक्कीच
हो, नक्कीच.
हा म्हणजे एक ती भीती होती की येतील का परत, थिएटर संपतील का, तिकडे कल जाईल का, पण याच्यामुळे एक नक्कीच नवं बळ सगळ्यांना मिळणार आहे.
हो, अगदीच.
नक्कीच.
बरोबर.
चलो, thank you thank you.
आणि काय झालंय, सहा सिनेमे मराठीत पण रिलीज झाले होते.
हो,
हो,
सहातले चांगले तीन सिनेमे चालले. तर मराठी प्रेक्षकांना यायचंय थिएटरमध्ये, चांगले सिनेमे असतील तर ते डेफिनेटली येणार. मग ते किती पण नंबर्समध्ये असतील, ते येणार आणि ते बघणार, ते धमाल करणार, ते लोकांपर्यंत पोहोचवणार.
येस.
कारण मराठी माणसाला एकदा सिनेमा आवडला मग तो आवडला, मग कोणी काही काय वाकडं नाही करू शकत.
करेक्ट,
मग साऊथचा सिनेमा होते, हॉलिवूडचा सिनेमा होते, बॉलिवूडचा सिनेमा होते, आपलं तसंच राहणार, मराठी माणूस बघतच राहणार.
आणि सोशल मीडिया आणि माउथ पब्लिसिटी ही सध्या सगळ्यात स्ट्रॉंग आहे. मग तुम्ही कितीही जोरात प्रमोशन करा,
exact,
हो.
पण जर ह्या ठिकाणी तुम्ही विनर ठरलात तर ऑफकोर्स प्रेक्षक थिएटरपर्यंत जाणार म्हणजे जाणारच.
हो.
डेफिनेटली.
जाणार.
शंभर.
चलो, thank you तुम्हाला सगळ्यांचं आणि
Thank you so much.
Yes,
अभिनंदन पुन्हा एकदा.
Thank you.
Thank you so much.
thank you, thank you so much.
आणि आशा करूया लवकरच डार्लिंग दोन निमित्ताने तुम्ही सगळं सगळे पुन्हा सगळे एकत्र याल.
Thank you.
Yes yes, we are all
<laughs> Yes.
नक्कीच.
hoping for.
<laughs>
नक्की नक्की. Bye bye bye.
चलो चलो, thank you Sameer, thank you
Bye bye.
Thank you.
Thank you.
Prathamesh, thank you Nikhil, thank you Kritika,
Thank you so much.
Bye bye.
thank you, bye.